गाववाल्यांनो, माझ्यासोबत असा राधे. राधेचो वय 75 पार केलेलो असा, पण राधेची ताकद, राधेचो लुक 20 वर्षाच्या पोरीक लाजयत असो असा. आणि त्या मागचा रहस्य काय? राधेच्या फिटनेसचा, राधेच्या तुकतुकी स्किनचा, राधेच्या फिटनेसचो सिक्रेट काय, ह्या आज आमका राधे सांगतली. तर राधे, खंयच्या त्या पार्लर मध्ये जातय जातय?
नाही.
या बाहेरचा ऑनलाईन मागून खातय?
नाही, काही नाही.
मग तिया कशी अजून धडधाकट असेल?
कशी पालेभाजी, चुरणाचं पालो, अळू आणि
लहानपणी काय खायत तुम्ही?
हा?
तेव्हा सगळी बिस्किटा, बटर, पाव?
तसला काय नाही.
काय खाय लहान असताना?
काही एक नाही.
तर काय खायत काय?
काही एक नाही. घोटले बिटले ते चुलीत घातले पणसाचे आणि ते आपले खाले.
Protein, high protein. काजी.
हा, काजी.
घोटिये.
घोटिये.
फणस.
फणस.
आंबे.
आंबे.
चिचे.
चिचे.
भोकरा.
बोकरा.
जाम.
जाम.
आणि रानातले करंगणा.
करंगणा.
चारफळा.
चारफळा.
आता कोण लोक खात?
नाही खाणं.
आता खता व्हायला खातत?
आता खाता गयला.
जेत काय गे तुम्ही तेव्हा जेत?
हा?
जेत काय जेवणात तुमच्या काय असं तेव्हा?
जेवणात काय की हे फोडणी देऊ की ते बियाचे बिरणीचे काय नाही, त्याचे मुटली काढू. मुटला काढला.
कोकम बटर म्हणतात त्या का?
हा, हा.
लोक आता इला आता परत लोक खातत.
त्या मुटला भाकरी भाजली आणि भाकरीत त्या मुटला लायला आणि ती दुडून ठेवली का ती बसती भाकरी खाल्ली. त्याका का आमटी बिमटी होई अशी त्याका काय एकच नको, काय एक नको.
भाजी नको, भाजी नको. कोकम बटर.
ते आता कोण मुटली काढणार नाही.
सामारी कसली होती तेव्हा?
सामारी खूप पिटी, चवळी.
आणि मेन म्हणजे तेव्हा तेल नाही वापरत.
त्या हा त्या त्या
हा, फोडणीक सुद्धा तेल घालत नाही लोक.
त्याच मुटल्याचाच.
तेल ह्या टकलेर आणि बाहेरच्या अंगात काढत.
काढत.
पण आता लोक बाहेरच्या अंगात कमी तेल लावतात आणि पोटात खूप घालतात.
घालते ना.
त्याच्यामुळे लोकांका ते अटॅक फटॅक येतात, लोक पटकन वरती बरोबर.
अटॅक. पटकन जातो. हा. आम्ही कशी आता किती सडसडीत.
सडसडीत. बघा, आता लोक 20 वर्षाची झाली का त्यांची पोटा सुटतात, हळसून सुटतात, तडसून सुटतात. साधे बघा, अजून असा तशी असा.
हा.
शेवग्याची शेंग कशी.
हा.
हा, त्याच्या मागचा काय?
बापाच्या घरात स्वतःचा काय खाऊक नाही काय खूप 50 लोक.
तुम्ही खाऊ ना म्हणजे तुम्ही अगळ पगळ काय खाऊ नाही, वया तर त्या बरा खाल्या.
हा, बरंच खाल्ला.
भेसळ नाही होती, फेसळ नाही ता तुम्ही खाल्या.
काय नाही.
त्याच्यामुळे तुम्ही अजून धडधाकट.
तरतरीत.
तुका चष्मा लागला गे?
अजून काय मी चष्मा
तुझे कान बरे होत ना?
काय त्यात मस्त आहे काय आता.
बघले, हे आपण आता खातो मा त्याचे साईड इफेक्ट हे काना, नाका, डोळ्यात आपल्या बाहेर पडतात. पण ह्यांचा खाणा अजून बरा असा म्हणून ती अजून धडधाकट असत. आता बघा, येद्या त्या पोरांका चष्मी लागतात.
हो.
कित्या ती काय खाणत नाही, भाजी नको माका, बटाटे जोई.
मग बटाटे माका ती काळी भाकरी म्हणतात.
माका चपात्या धोये. भाकरे भाकरे कोण खाऊ फक्त? हो.
नाचण्याची काळी भाकरी शी.
नको म्हणतो. पण त्यात लोक तुका माहित आहे, जुनी ते ह्या होते मिलो असा.
हा. हो, तो खाल्लो बिलो बिलो तेव्हा लहानपणी लहानपणी.
आता मा जगात मा तेजी भरड धान्य होती.
हो.
म्हणजे तो मिलो म्हण, राई काय त्या म्हणतात ता, ज्वारी, त्याचा वर्ष होता.
मिलो. बाजरी,
लोकांनी सरकार सांगा ही धान्य खाया, ही धान्य बरी असतात, कारण त्याच्यात काय जास्त ह्या नसतात, तुमका
तेव्हा आम्ही येदी होती त्या जुनी झाले ते मिलो बिलो हाडी दे तेव्हा ते भरडी बिरडी आणि कशी आम्ही खाव, पण सायाचो भात करू.
भरडी होय होय, वरी बिरी तेच बरी होती.
ते सायाचो भात ता बरोबर काय माहिती आहे, इरडाचा टिकला बिकला होया होता, काय सायाचो भात.
आणि मडके आणि भांडे सुद्धा बघले मग आता लोक प्लास्टिक वापरतात, स्टील वापरतात.
सगळं सगळं
तेव्हा कशी मातीची भांडी, तांब्याची भांडी,
आणि त्याच्या त्या मातीच्या भांड्यात चव होती, आरोग्य होता.
चव आणि आरोग्य,
आता कोणाकडे मातीचा भांडा नाही, आता त्या स्टीलचा ठेवलेला असता.
आता जर्मनीचा स्टीलचा वापरतो, प्लास्टिकचा वापरतो.
जर्मनीचा त्या कसं किती वापरतात माहिती आहे, त्यांना घासूक जमाना नको असं आता काळा कोण ठेवणार नाही. आता काळा घरात विकले का शी म्हणतात ना.
त्या लोकांका सांगतले का तीच भाणी बरी होती, ताच खाणा बरा होता, लोकांका ऐकणतच नाही लोकांना.
लोक आता खूप हुशार होतात,
ते दिसण्याक बोलतात हुशार कसली याच्यात, ही हुशार नाही, आळशी आणि अडाणी होणार,
अडाणी
आळशी आणि अडाणी होणार, अडाणी होणार.
अडाणी
तेव्हा पावसाळ्यात तुका सगळे रानभाजी, अळमी म्हणा नको, एका पानाची म्हणा नको, गोटीचे येली म्हणा नको, ते ह्याचे कोंब, कणकीचे कोंब, सगळे भाजी आता कोण कुत्रो सुद्धा त्याच्याकडे
सगळे भाजी. भाजी बघणार नाही,
आली तरी कोण खा नाका मुरड. कुर्ले खाय, साये मासे खाय, सगळा जा मेळा मेळा ता खाय. उन्हाळ्यात मग तुम्ही फणसाचे गोटी
हो सगळं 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 खा.
वांग पेज खाली, त्याच्यावर वालीची भाजी चवळीच्या पाल्याची भाजी.
खाली, आणि कोणाक काय जायत नाही, नजो हळू या कोणाक माहितीच नाही त्या वक्तात.
काहीतरी झाला तरी कडो पिलो काय, सकाळी ती बरी झाली, कडो घरी सर्दी झाली, ताप येऊन
कडो कडो तुळशीची पाना घातली, अडासो घातलो,
पारिजातकाचो पालो दुर्वा घातली, आणि गलास गलास
घातलो, इतक्या कुंडलेत केला आणि झोपल्यानंतर जेवल्यानंतर खाला खावजी निजला.
आणि रविवार असलो काय माहिती मग किरायता झिजरून ती
आता बघणार ना किरायता,
किरायता हो पितली आताची पोरा, त्यांका या ती थंडाच्या बॉटल
ते बरे ते बरे म्हणते चौदार
तरी किरायता ठरलेलाच होता रविवारचा कानो झिजरीत आणि किरायता
लहान पोरा याच्यापासून पोरग्यापासून त्यांका किरायता हो, आता किरायत्याकडे कोणी बघणार नाही.
रविवार ठरलेलो. कडो नाही आता कडो शी नको नको माका नको कडो कडो तो म्हणतली. आता कडोय नाही, कडोय नाही, म्हणून जीवाची चाळण करून घेतली
आणि काय नाही, घेतल्यानी. हो, आता झाला सगळा इलाज आहे.
फळा सुद्धा भारी भारीची फळा.
आम्ही कधी आयुष्यात कधी फळा आम्ही बघू.
आता आमाडे कोण खातात गे बारके आमाडे गारपा होई यांका
ना, अशी अशी हेच घातलेली
कोण आमाडे चोकणत नाही,
जमिनीत
ती लोका डायबिटीस वाली पावडर करून खातात.
हो. खातात.
जांभळा कोण खाऊक बघणार ना. गोडू कोण खाणार ना.
माणसाक चराब झाली.
चराब झाली माणसाक, चराब झाली गावता.
नक्की नक्की चराब.
चराब झाली. चराब पातळ जातली एकदा.
आणि जातली.
मग गोळी घेवचे लागले त्यामुळे बॉम्ब मारतात.
हा, कसा मारतले? एकदा डॉक्टर लागले गेला.
पैसो बाहेर पडलो.
तर असे असो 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 मग शेवटी टकले राहत पैसे.
नोटी घेतले. ते आम्ही खाल्लेलं तर बरा होता.
बरा होता.
आणि कितक्या सांग त्यांका, आजकाल लोकांका खूळ लागला.
खूळ.
तेव्हा बघ लोका देवा धर्माक मानित. माझ्या बाबा घरात सोरो चालना ना.
नाही.
आता बहिणीरे इले काय घेऊनच येत आणि बसत, चिकन तळत आणि बाटले पितत.
येतच हा. तळतत. पितत.
त्यांका देवधर्मही ना आणि स्वतःच्या आयुष्याची ह्या नाही, कोणचीच नाही.
नाही. आज बाप- कोणाचीच नाही.
काय यांका सांगतले सांग. तेव्हा घरात हाडूक सुद्धा पाप समजत लोक.
हो हो, आता पाप नाही, आता तर न्हावान ना.
नावान झाला.
न्हावान त्या देवाचा.
त्याच्याशिवाय पाऊलच उचलला नाही.
हा.
आणि माणूस स्वस्त झालो आता.
हा.
एक बॉटल दिलं तर तुझा वयाता कधी बाकी काय करूचो ना.
हो. कळता कधी.
खाण्यान माणूस मान खाला ना, या अन्न माणसाक खाता सध्या.
हो.
बरोबर मा? सांग लोकांका वाईट.
सांगते जमते तीन.
इंसाना ते जमाचे नाही, तुझं ऐकायचे नाही.
नाही.
ते ऐकतात त्यांका सांग.
त्यांकाच सांगते.
बघा बाबा नु, जा जुना होता ता बरा होता, ता तुम्ही खाया.
तसं खाया.
ता खावची गरज असा नाही तर तुमका अन्न खाताला.
अन्न खाताला.
मग गोळी खा, गोळी दिवस काढा. तर सांग त्यांका आता तिया. माझा बाबा ऐकलं नाही, तिया सांग.
मी सांगते.
सांग सांग.
ऐकते सगळे सांगते.
आता सांग सांग त्यांका, कडे बघून सांग सांग सांग, लाजा नको.
बाबा आण खाया आण.
कसला अन्न खाया?
या गावताता.
गावताता म्हणजे?
<laughs> कुपांचा.
कुपांचा हे बाई, त्या कुपांच्यानच घात केल्या ना दोन लोकांका सांग.
<laughs> हा.
उकडो भात सुद्धा कोण खाऊक बघणार नाही. लोका उकडे तांदूळ इकत आणि ते 2 रुपयाचे कुपांचे हाडून खात. तर लोकांका सांग वाय, सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत काय खावाया आता सांग.
नाही. सांग. सकाळी उकडो भात केलो खाऊ हळू, तब्येतीसाठी तो बरो. हा.
नाश्त्याची भाकरी खाऊ.
नाचण्याची भाकरी, घरात काय असा ते आमटी.
पेजे वांगडा तायकाळ्याची भाजी, शेगलाच्या शेंगाची भाजी.
अळू.
अळू बरोबर खाऊया.
मग.
दोनपारा डाळ त्याची तरी चवळे भाज्या असतात त्याचा सांबार त्याच्यात ते पेस्टी आणून घाल नको कोणाचा आला लसणूचे असा आता घरातल्या जुन्या पद्धतीने.
सांबार केला. पेस्टी बिस्टी काय नाही, असातला खाला तरच जीव बरो जातलो.
बरोबर.
हा हा.
तुमका जीव बरो होयो तर खावा.
ते ता खावाय. खावाय.
राधेन सांगायचं काम केला.
मी काय सांगलं?
ऐकायचं तुमचा काम.
तुमचा काम.
ऐकल्यात तर तुमच्या भल्याचा.
भल्याचा.
ना ऐकल्यात तर तुमचा जीव तुमका नाही जातलो.
तुमका जातलो हो.
त्यामुळे राधे काय सांगतात ऐका.
ऐका.